चावू नको. म्या मामा हाय तुझी, मामा हाय की मग खायला आणते का नाही? मामा आहे का नाही तुझी? मामा आहे का नाही तुझी? खायला आणते का नाही? मामा आहे म्हणलं की सोडतोय का? मामा आहे तुझी. इथं अंदाचं अंदाचं गुतुलं, अंदाचं गुतुलं. चावू नको, हाणू नको, हाणू नको, हाणू नका, हाणू नका. हाणाय तक तक हाणाय. हाणू नको, हाणू नको, तू हाणू नको. हाणायला बघ कसं उघडतोय, उघडतोय हाणायला बघ कसा चपात्या दियाला.
खलास करू का तुला? असं मारू का? मारू? हा मारू का? एवढा कसा गप्प पडतो? अरे काहीतरी बोल.
आलता का मॅडमचा फोन?
चावू नको.
आता चावत नको म्हणते तर, चावत नको म्हणते तू. हेक सपाटा, हेक सपाटा, हेक इसो जाग्यानं सपाटा देतोय.
सपाट द्यायला लागतोय. माझ्या आईचं खाऊन, माझ्या आईचं खाऊन माझ्या आईला सपाट देतो. हा इकडे बघ. अरे गप्प पडून मार का खातो?
मला नको ग. या अंध आहे ग इथं, इथं अंध आहे. मला नको, इथं अंध आहे.
तू तसं बघू नको बरं का. काय लय मारेन तुला मी.
ओ ओ दात कसला इथं.
बघ दात दाखव, दात दाखव की. बापरे, वाघासारखं दात आहे तर.
हो
एवढं गोल मारते चल मारते तरी तुला चावत नाही, मारत नाही. आणि त्याच्या पोटालाच गुदगुल्या केल्यावर कसा मारतोय हे.
काय
कुठे गेलते दादे?
संडासला.
होय, इथं बस की अशी.
खोबरे धुवून ठेवले.
कुठं गावलं?
कोणी असंच कुठं घावलं तर लगेच सिलेक्स.
काय
आता ठेवत की घावलं कोणी की सिलेक्स.
सिलेक्शन म्हणजे?
घ्यायचं.
<laughs> हा, लगेचच. दादी, बोक्याच्या मिशा वाढल्यात का नाही?
हो. कापायचंय.
काय करायचं?
जाळाची.
काय
जळते बापरे, कोणी जळते.
मिशा जाळायच्या?
कापायचंय, कापायच्यात मिश्या.
होय दादी, मिशा कापायच्या का?
हा, कापायच्या मिश्या.
बघू, तिनं कट केलत्या की शंभ्यानं, वाढल्या की.
हो.
हे काय? अरे इकडे ये की अलीकड. थांब, आजी म्हणते आब्रेकवणी जळते त्या. काय बघते?
कोण नेलं? कोण करते आंघोळ आता?
मी चालली या.
घाल घाल. गपकी गपकी म्हणते, गप म्हणते, गप म्हणते. हा, गप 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 गप.
फायटिंग द्यायची तुला.
फायटिंग देतोय ते स्वतः घ्यावे.
हम्म. हम्म. तू मारून तरी बघ की माझ्या आईला, तुला सांगते काय आहे ती मज्जा.
ते सपाटा बघ कसा देतोय, बघतोय बघतोय, सपाटा देतोय. नको हाणत हाणत हाणतोय भाड्या, लय लय हाणतोय.
<laughs>
ह्यो कसा हात पसरतोय, ह्यो कसा.
कसली नको आहे ती त्याची. थांब रे दाखव. ए थांब रे कडू थांब. ओ my God, नको.
राहू दे जवळ ती काय. हा, घाल घाल की मग चाफळ उईसक.
किती किलो भरशील तू?
ओतन पाणी घे की उईसक
किती किलो भरशील?
हा दादे जाते.
धुळमूळ करायला.
किती किलो भरशील?
4-3 किलो 4 किलो भरेल बघ.
2.5 किलो.
हा, काय करायचं याचा? काय करायचं?
जाऊ नको काय खाते ते.
खाते ते बोक खाते ते.
रान बोक.
अरे देवा,
लोक खाते, मी खाऊ देईन का त्याला?
त्याला किती आयुष आहे. संध्याकाळी पाय मुंडी हो, सगळं रगात लागलेलं नाकाला तसंच आहे. चला गडे, बाय बाय प्रेक्षक.
उदकी घाल.